मुरगुड विद्यालयात चोवीस वर्षांनी भरला आठवणींचा वर्ग. आजच्या डिजिटल युगात व्हॉट्सअपसारख्या सोशल मीडियाने कोसो दूर असणाऱ्या मित्रमैत्रिणींना एकत्रित आणून गुरुजनांविषयी विद्यार्थ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. तर सन दोन हजार सालच्या दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी तब्बल चोवीस वर्षानंतर मुरगुड विद्यालयात एकत्रित येत जुन्या आठवणींना मोकळी वाट करून दिली. निमित्त होते मुरगुड विद्यालयमधील स्नेह मेळाव्याचे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एस पी पाटील सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य एस आर पाटील उपस्थित होते. मुरगुड विद्यालयाच्या प्रांगणात गुरुजनांचे आगमन होताच हलगीच्या निनादात, सहवाद्यात व फुलांच्या वर्षावात गुरूंचे स्वागत करण्यात आले. सुरुवातीला दिवंगत गुरुवर्य, वर्गमित्र यांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी V K Patil, S G Indalkar, C R Malvade, R D Lohar, A B Kalyankar, R D Kore, M A Nalawade, P P Patil, S A Patil, P D Mogne, A B Deshmukh, A K Misal, Y E Deshmukh, R G Patil, A N Patil, Ravindra Burud, Mahadev Kharade आदी गुरुजनवर्ग उपस्थित होते. यावेळी गुरुजनांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या स्नेह मेळाव्यासाठी कागल, मुरगुड, राधानगरी, निपाणी, गारगोटी, कोल्हापूर, इचलकरंजी, मुंबई, पुणे, सातारा तसेच परदेशातून सुमारे एकशे पंचवीस माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. दोन हजार सालचे अनेक विद्यार्थी जीवनाच्या विविध क्षेत्रात मुरगुड विद्यालयाचे नाव लौकिक करत आहेत. ज्या शाळेने आयुष्याला दिशा दिली, सुसंस्कृत नागरिक बनवण्याचे धडे दिले, त्या पवित्र शाळेला चोवीस वर्षानंतर सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे भेटीचा योग जुळून आला. त्यानंतर प्रत्यक्ष दहावीचा वर्ग भरवण्यात आला. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थी बालपणातील आठवणीत रममाण झाले होते. वर्गामध्यंतर काहींनी हुल्लडबाजीही केली, तर प्रदीर्घ काळानंतर भेटलेल्या मित्रमैत्रिणींच्या जुन्या आठवणींना प्रत्यक्ष उजाळा मिळाला. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनी व्यासपीठावर येऊन गुरूंना मानवंदना देत आपला परिचय करून दिला. दुपारच्या सत्रात स्नेहभोजन, संगीत मैफिल तसेच जुने अनुभव शेअर व कथन करत बालमनाचा कानोसा घेतला. यावेळी मुरगुड व परिसरातील माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केल्याने स्नेह मेळाव्याची चर्चा मुरगुड परिसरात रंगली होती. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.